नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
विकास. गेली पंधरा वीस वर्षांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं काम करतोय. पहिला शिवसेना म्हणून जो आपला पक्ष होता तो विभागल्यानंतर आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं म्हणून आम्ही काम करतोय. ते काम करत असताना गेली पंधरा वर्ष बघतोय आम्ही आमच्या नेत्यांची तीन तिन्हीकडे तोंड आहेत. निवडणुका जवळ आल्या की त्यांना आमच्या पदाधिकारी आणि शिवसैनिकांची आठवण येते. अशात एक शाश्वत विकास आणि चांगलं व्यक्तिमत्व असणारा नेता कोण असेल असं ज्यावेळेला आम्हाला वाटलं त्यावेळेला आम्हाला भाऊ दिसले. भाऊंचं आज तळागाळात काम करायची जी पद्धत आहे ती नेता म्हणून नव्हे तर एक सर्वसामान्य कार्यकर्त्याप्रमाणे ते काम करत असतात. गेल्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाऊ थोड्याशा मताने पराभव झाला, पण तो पराभव त्यांनी स्वीकारून गे गेल्या पाच वर्षात त्यांनी जे गोरगरीब जनतेसाठी किंवा इतर विकासासाठी जे काम केलंय त्यांचं ते व्हिजन आम्हाला खूप प्रमाणात भावलं आणि सोळाशे कोटीचा निधी शोधत शोधत आम्हाला भाऊंचा शंभर कोटी निधी दिसला. आणि एक सर्वसामान्य नेता ज्यांच्याकडे कुठलंही पद नाही तो शंभर कोटीचा निधी जर आणू शकतो तर आमदार झाल्यानंतर या चंदगड विधानसभेचा विकास ह्यो मोठ्या प्रमाणात ते करतील असा आम्हाला ज्यावेळेला विश्वास वाटला त्यावेळेला आम्ही माननीय शिवाजीराव पाटील साहेबांना पाठिंबा द्यायचा हा विचार करून आम्ही त्यांना पाठिंबा दिलेला आहे. आणि आज आमचे शिवसैनिक पदाधिकारी महिला आघाडी पूर्ण गावागावात त्यांच्या प्रचाराच्या कामाला लागले आहेत. येत्या तेवीस तारखेला भाऊंचा विजय हा निश्चित आत्ताच सांगतो आम्ही. इतक्या मोठ्या प्रमाणात सर्व पक्षीय नेत्यांनी त्यांना पाठिंबा दिले दिलेला आहे. तसेच अदृश्य अदृश्य शक्तींचा पण त्यांना पाठिंबा आहे. ते मोठ्या फरकाने जिंकतील आणि जिंकणारच यात आम्हाला विश्वास आहे. तेवीस तारखेला निकाल लागणार आहे. ते फक्त शिवाजीराव पाटील साहेब यांच्या अंगावर गुलाल पडलेला आहे तो दिसूनच दिसणार.